जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आळेफाटा या ठिकाणी कांद्याचा लिलाव दर शुक्रवारी रविवारी होत असतो. शेतकऱ्यांची चांगल्या प्रकारे सोय झालेली आहे. सध्याचे कांद्याचे बाजारभाव पडल्यामुळे शेतकऱ्याच्या मनामध्ये तीव्र भावना आहेत. कांद्याची निर्यात थांबलेली आहे. शेतकरी बांधवांच्या भावना काय आहेत हे आपण समजून घेऊयात. दादा, काय तुम्ही सांगाल, सध्या कांद्याचे बाजार पडलेले आहेत?
आजच्या बाजारभावामध्ये आम्हाला कांदा परवडत नाही, कारण शेतीचा उत्पन्नाचा खर्च वाढलेला आहे. खताच्या किमती वाढत्या वाढत्या खताच्या किमती, मजुरीचे वाढलेले दर, वाहतुकीचा खर्च आणि आजच्या बाजारभावात शेतकऱ्याला कांद्याची निर्यात बंदी केल्यामुळं आमचा महाराष्ट्रातला संपूर्ण शेतकरी आज तोट्यात आहे. फक्त जीवन जगण्यासाठी त्याला कष्ट करावं लागतं, पण त्याला पदरात काहीच पडत नाही. मग शासनाने ताबडतोब निर्यात बंदी उठवली पाहिजे आणि सगळ्या शेतकऱ्यांना योग्य न्याय दिला पाहिजे. मुलांचं आरोग्य, मुलांचं शिक्षण आणि हा जो शेतीचा खर्च आहे याच्यातून ह्या शेतकऱ्यांची ससे होलपट झालेली आहे. राजकीय लोकांनी ह्या शेतकऱ्याचा, राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने शेतकऱ्याचा गांभीर्याने विचार करावा का शेतकऱ्याच्या शेतीमालाला कांद्याला हमी भाव द्यावा, निर्यात बंदी चालू करावी आणि शेतकऱ्याला योग्य प्रकारचं न्याय द्यावा आणि शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करावी. का शेतकरी आज विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीमार्फत माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांनी कर्ज घेतले. आज त्या मार्चंटला कर्ज भरायचं म्हणलं तेवढे पैसे शेतकऱ्याजवळ उपलब्ध नाही आहेत. म्हणून मी या सगळ्या या पारनेर नगर महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकऱ्यांच्या वतीने सरकारला विनंती करतो का चालू वर्षाच्या अवकाळी गारपिटीमुळे जे नुकसान झालेलं आहे तर ह्या नुकसानीतून शेतकरी पूर्ण तोट्यात गेलेला आहे. सरसकट कर्जमाफी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने करावी आणि शेतकऱ्यांना योग्य प्रकारचा न्याय द्यावा. आजच्या बाजारभावामध्ये कांदा शेतकऱ्यांना परवडत नाही. आज शेतकरी पूर्ण तोट्यात आहे. तर केंद्र सरकारने जी निर्यात बंदी 7 डिसेंबरला अचानक रात्रीत लागू केली, सगळं शेतकरी वर्ग आज तोट्यात आहे. तर अशात माझ्या हे शेतकरी बांधव आहे, मुलांचं शिक्षण, आरोग्य, मुलांचं लग्न कार्य काही होणार नाही. पूर्ण कर्जबाजारी झालेला शेतकरी.
सरकारी कर्मचाऱ्यांना जर पगारवाढ मिळाली नाही तर ते संपावर जातात. मग शेतकरी सुद्धा असा विचार का करत नाही? आपण शेतकऱ्याला फक्त जगाचा पोशिंदा म्हणतो, पण ह्या जगाच्या पोशिंद्याकडे कोणाचंही लक्ष नाही. निवडणुका लागल्या की शेतकरी आठवतो, शेतकऱ्याचे प्रश्न आठवतात, शेतकऱ्याचं दुःख आठवतं आणि सत्तेवर खुर्चीवर जाऊन बसले की ही सगळी मंडळी शेतकऱ्याला विसरतात.
बरोबर.
निवडणूक आली का निवडणुकीला आश्वासन दिलं जातं का तुमची संपूर्ण कर्जमाफी करू, तुम्हाला योग्य हमीभाव देऊ, पण असं कुठल्या प्रकारचं शासनाकडून पूर्तता होत नाही. माझे शेतकरी बांधव यांना रात्रंदिवस झोप येत नाही. बिबट्याच्या त्रासामुळं रात्री अपरात्री यांना पाणी भराय जीव धोक्यात घालून जावं लागतं. मुलांचा संसार आहे पुढं भविष्य काळात, पण ह्या सरकारने शेतकऱ्यांच्या दृष्टीने गांभीर्याने विचार करावा आणि तातडीने निर्यात बंदी चालू करावी.
नक्कीच दादा म्हणताय तातडीनं निर्यात बंदी बंद करावी. दादा, तुम्ही इथं आलेला, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय बोलायचंय का?
आता त्यांनी
तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
काहीच नाही.
चला आपण इकडे कोण काय म्हणतंय, काय तुम्ही काय सांगाल, काय तुमची भूमिका आहे?
गेल्या वर्षाचं कुठं अनुदान दिले?
शेतकऱ्यांचा आपण आक्रोश पाहतोय, दादा तुम्ही काय सांगाल?
अहो, गेल्या वर्षाचे 3 रुपये अजूनही आलेले नाहीयेत आणि अजून परत अनुदानाचा तो विषय काढला तरी कोणी बोलतंय एका एका शेतकऱ्याला 10,000 दिले का सगळ्यांना भेटले का ते? तसंच आहे, जशी कर्जमाफी बी एका एका शेतकऱ्याला देणार, सगळ्यांना दिली दिली म्हणणार सगळे शेतकरी.
शेतकऱ्याच्या मुळावर कोण उठलंय?
हे सगळे राजकारणी उठलेत, सरकार नाही, राजकारणी उठलेत, सगळे राजकारणी एकाच बरणीत घातलेले आहेत सगळे, फक्त डबडे हलवायचे.
तर सगळेजण मोदीचं कौतुक करतात,
शेतकऱ्याचं खळं लुटण्यासाठी हे सर्वजण एकत्र झालेले. यांनी मतदानाच्या वेळेस मध्ये आश्वासन दिली. मोदी साहेब नाशिकला आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी आपल्या भागचा कांदा खाऊन मोठा झालेलो आहे. पण मोदी साहेब ते विसरलेत. 15 साली त्यांनी घोषणा केली होती. अक्षरशः त्यामुळे शेतकऱ्याचं आज खूप नुकसान झालेलं आहे. आमच्या पारनेर परिसरामध्ये इतकी मोठी गारपीट झाली की त्या गारपीटमध्ये 50% सुद्धा उत्पादन भेटलेलं नाही. आज ते कांदा जर 15 आणि 20 रुपयांनी विकायची वेळ आहे तर शेतकऱ्यांनी जायचं कुठं?
तरी ही राजकारणी मंडळी मोदींच्या मांडीला मांडी लावून बसतायत आणि नरेंद्र मोदी जिंदाबाद म्हणतायत.
हे यांचा वैयक्तिक स्वार्थ. मी तेच सांगितलं ना, शेतकऱ्यांचं खळं लुटण्यासाठी एकत्र झाले ते सर्वांनी शेतकरी लुटायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांना त्या बातमीचं म्हणजे हे करा, जास्तीत जास्त लोकांच्या जायला असं करा.
दादा काय तुमचं काय म्हणणं आहे? सोडा सोडा, बोला बोला.
म्हणजे कुठला पण पक्ष असून द्या, हे शेतकरी विरुद्ध आहे. शिवसेना असून द्या, भाजप असून द्या, काँग्रेस असून द्या, कुठला पण पक्ष असून द्या. त्यावेळेस मोदी आलते, त्यावेळेस काय म्हटले, अच्छे दिन आहे का, अच्छे दिन आहे. सकाळपासून शेतकरी दावल्या पण उपाशी आहे. कोणी जेवण आले, कोणी नाश्ता केला नाही आला, उपाशी आलेले आहेत. आणि रात्रंदिवस पाणी भरतात, बिवट्या साप हे ते, आणि तेथून 8 तास हे लाईट नसते दिवसा. रात्रंदिवस शेतकरी कष्ट करतोय. त्यातून आता शेतकरी याला सरकारला दिसत नाही का? सरकारला दिसत नाही का? आता निवडणूक आल्यात, आता निवडणूक आल्यात बघा.
त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात बाबा कुठला नेता किंवा कुठला पक्ष शेतकऱ्यांच्या बाजूने थोडंफार झुकलेलं वाटतोय?
नाही, एकही पक्ष नाही.
अहो सर्व सारखेच, सर्व कमालचे म्हणे,
एकही
एकाच माळेची म्हणी.
सर्व कमालचे म्हणे, सर्व कमाल फक्त शेतकऱ्याला मारा निघलेले, बाकी सर्व म्हणजे बाकीला बाकी सर्वांना हे देणारे.
फक्त शेतकऱ्याला लुटाय निघाली, फक्त शेतकऱ्याला लुटीत.
शेतकऱ्याला मारा, शेतकरी कुठल्या शेतकऱ्याला मारले? दुधाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही.
शेतकरी काय करावा?
आम्ही जनतेचा विकास करायला एकत्र आलो म्हणून आम्ही सगळ्यांनी सत्तेमध्ये सोबत आलोय असं ते म्हणतायत.
अहो, आले ना हो, 50 खोके घेऊन आलेले, 50 खोके त्यांचे पोटावर आलेले, 50 खोके घेऊन आलेले, शेतकऱ्यांसाठी आलेले नाही ते, शेतकऱ्यांसाठी आलेले 50 खोके घेऊन त्यांना त्यांचं मंत्रिपद घ्यायचंय, त्याला त्यांची खुर्ची टिकवायची.
जनतेच्या
मी एक शिवसैनिक आहे, शिवसैनिक म्हणून नाही बोलत, शेतकऱ्यांची बाजू घेऊन बोलतोय. हा, आता तुम्हाला सांगतोय, जवळजवळ 50 कोटी घेतले का मंत्र्यांनी?
नाही, आपण पाहिलं नव्हतं, आपण पाहिलं नव्हतं.
मग पक्ष नाही, पक्ष सोडून दुसऱ्या याच्यात भाजपमध्ये गेले. मग भाजपवाल्यांनी शेतकऱ्यांचा फायदा करा बांधला. हा, किती 1.5 वर्ष झाले हाय का शेतकऱ्यांचे काही? हा, सगळं बस मी दावलं पण उपाशी आहे इथं. रात्रंदिवस पाणी भरतोय.
PM किसान सन्मानचे 2000 रुपये तुम्हाला मिळतात.
अहो काय, हो, अहो दोन, हे बघा, हे बघा,
आम्हाला ऐका, आम्हाला
दोन मिनिटं. आम्हाला दोन मिनिट थांबा. आम्हाला एक मिनिट, आम्हाला पीएम किसानचं ऐका, आम्हाला पीएम किसानचं 2000 नको आहे, फक्त शेती बाजार, शेती हमी भाव पाहिजे, दुधाला चांगला रेट पाहिजे, कांद्याला चांगला.
हमी भाऊ द्या, हमी भाऊ द्या.
आम्हाला 2000ची काही गरज नाही पीएम किसानची, फक्त कांद्याला बाजार भाव, कुठे सगळ्या मालाला बाजार भाव द्या, दुधाला पण बाजार भाव द्या. हा, मी जुन्नरचा आहे, इदालाची मी आहे फाट्याला.
कुठलं तुमचं नाव काय?
माझे नाव लक्ष्मण रखमा बांगर, बांगरवाडी. हा, माझी जाहिरात करा, हा शेतकरी बोलतोय.
आपण पाहतोय शेतकऱ्यांच्या भावना, शेतकऱ्याच्या भावना अतिशय तीव्र आहे.
हा, तीव्र मी अजून बोलू शकतो आपण.
शेतकऱ्याची अवस्था सध्या म्हणजे मुख्य बिचारे कोणी हाका, निवडणुका आल्या की यांच्याबद्दल कौतुक करतात, नंतर मात्र कोणी पाहत नाही. आज सगळे म्हणतायत आम्ही विकासासाठी एकत्र आलोय, परंतु विकासासाठी नाही तर स्वतःची चामडी बचवण्यासाठी ही मंडळी एकत्र आली आहेत. आपल्यासोबत दुसरे काही शेतकरी आहेत, त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेऊया. दादा, तुम्ही काय सांगाल?
बोला, बोला, बोला.
तुम्ही काय सांगाल?
बाजार बरोबर. तुम्ही म्हणता शेतकरी आंदोलन करत नाही, बाकीचे आंदोलन करतात, पण शेतकऱ्याच्या मग अडचणी तितक्या असतात ना. नाही, अडचणी तितक्या आहेत.
नाही, माझा प्रश्न ऐका ऐका, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
ऐका ऐका ऐका
एक मिनिट थांबा. माझं म्हणणं असं होतं, अगदी तहसीलदार लेवलचे अधिकारी सुद्धा पगारवाढ झाली नाही तर ते संपावर जातात.
आंदोलन करतात,
आज शेतकरी बिचारा काबाड कष्ट करतो, मुलांना कसं शिकवायचं, जित्रब कशी जगवायची, आणि अडचणीत तोंड देतो. आणि ही सगळी मंडळी अगदी गलेलठ्ठ पगार घेतात, मंत्री आलिशान गाड्यांमध्ये फिरतात. आपण पाहतो तो कृषी मंत्री माजी सत्तार काय म्हणाले, यांना काय जनतेचं देणं घेणं नाही. मग आज शेतकऱ्याची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे, तरी आपण यांना निवडून देतो, कुठला ना कुठला पक्ष निवडतो. शेतकरी संघटित का होत नाही?
संघटित होण्याला अनेक कारणे आहेत. कारण होऊ देत नाही. आणि दुसरा भाग, शेतकऱ्या मग अडचणी तितक्या असतात. एक या वस्तू आली ना किंवा त्याच्यावर वायदे अनेक असतात.
काय तुम्हाला काय म्हणायचं?
शेतकरी संघटित व्हावं.
होणारच नाही, होऊनच देणार नाही सरकार, कोणतेही असू द्या, होऊनच देणार नाही संघटित. कारण ही
शेतकऱ्याला हमी भाव दिला पाहिजे. शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव दिला पाहिजे. आणि शेतकरी जो कर्जबाजारी झालाय तर त्या शेतकऱ्याची, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करा, सरसकट करा. कारण आजच्या बाजारभावात कांदा परवडत नाही. मध्ये या 7 डिसेंबरला त्यांनी अचानक निर्यात बंदी केली, सगळे शेतकरी तोट्यात आले. तर सरकारने याचा गांभीर्याने विचार करून शेतीला हमी भाव द्यावा.
तुमच्या भावना माझ्या लक्षात आल्या, भावना लक्षात आल्या.
35 ते 40 रुपये तरी दिला पाहिजे दर.
आता एक लक्षात घ्या, 2024च्या लोकसभा निवडणुका पुढ्यात आहे. केंद्रामध्ये कुठलं सरकार किमान शेतकऱ्यांचा विचार केला असं तुम्हाला वाटतंय?
कोणतंच नाही करणार.
हे सरकार.
अहो थांबा, जर आपण कोणतंच नाही म्हटलं तर सत्य कोणीतरी येणार. त्यातल्या त्यात बरं सरकार शेतकऱ्यांच्या बाजूनी कोणतं? का नरेंद्र मोदी जिंदाबाद?
नाही, ऐका ना, कृषी ऐका, माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब हे मात्र शेतकऱ्यांच्या बाबतीत नेहमी विचार करीत होते. आम्हाला तर वाटतं त्याच माणसाची आज गरज आहे.
आता काकाला पुतणे सोडून गेला, काय तर म्हणे विकास करायचा आहे.
ऐका, ते खुर्चीसाठी गेलेले, पण पवार साहेबांनी ना शेतकऱ्याचा विचार केलेला आहे. त्याच्यामुळं पवार साहेबांच्या बाबतीत आम्ही नक्की विचार करू. कारण आज रात्रीत निर्यात बंदी केली, शेतकऱ्याचा या सरकारने विचार केला नाही. आज शेतकरी कर्जबाजारी झाला, शेतकरी तोट्यात गेला, तर सरसकट कर्जमाफी केली पाहिजे आणि शेतीमालाला हमी भाव दिला पाहिजे. हे माझं प्रामाणिक शेतकऱ्यांच्या वतीने मत आहे.
सध्या राजकारण जे काही चालू आहे आपण सगळेजण पाहतो, प्रत्येक कार्यकर्ता आपापल्या नेत्याची तुंबडी भरतो, कौतुक करतो. आज शेतकऱ्याच्या पाठीशी कोणी नाही. अजित पवार, एकनाथ शिंदे ही सगळी मंडळी म्हणतायत आम्ही विकासासाठी गेलो, विकास करायचा म्हणून एकत्र गेलो. काही मंडळी म्हणतात शरद पवारांचं काम चांगलं आहे, काही मंडळी मोदींचं काम चांगलं आहे असं म्हणतायत, देश सुरक्षित राहावा म्हणून. तुम्ही एक शेतकरी म्हणून काय वाटतं आणि शेतकऱ्यांचं सरकार कोणतं योग्य? बोला बोला.
शेतकऱ्यांचं
आता सध्याची पोझिशन अशी आहे, सध्याचं पोझिशन असे आहे का राजकीय नेत्यांवर विश्वास ठेवण्याच्या लायकच शेतकऱ्याला कोटला लागणार, हे ध्यानात ठेवा.
विश्वास कोणावर तरी ठेवावा लागणार आहे.
म्हणजे तुम्ही म्हणता ते आम्हाला बरोबर आहे. आत्तापर्यंत आम्हीच पवार साहेबांवर विश्वास ठेवलाच, पण काय झालं, बापांनी केलं ते ओझन पुतण्यानी केलं. म्हणजे आम्ही पवार साहेबांना आम्ही जाणता नेता समजतो महाराष्ट्रातला, कारण यशवंतराव वसंताच्या पाठीत शरद पवारांनी खंजीर गुपसला त्या टायमाला, ते अजितदादांनी आता त्यांच्या पाठीत खंजीर गुपसला. विश्वास ठेवायचा कोणच्याकडं? शिवसेनेची तरा तीच झाली परिस्थिती राजकीय नाही रे.
शेतकऱ्यांना न्याय कसा मिळणार?
शेतकऱ्याला न्याय मिळायला आहे ना, एकही जिवंत नीट राहिला नाही असं मी या माताचा माणूस आहे. कारण आज परिस्थिती आई झाली का यांना फक्त यांचं पोट भरलं म्हणजे बा झालं, शेतकऱ्याचं काही घेणं देणं यांना नाही.
उपाय योजना काय? उपाय काय?
उपाय काय नाही, शेतकऱ्यांनी आज एका संघटित व्हायला गरजेचं आहे.
काय
शेतकरी संघटित होत पण नाही ना. आता जरी आपण म्हणालो की आपण 100 एकत्र येऊ तर लगेच कोण म्हणेल मला लंकेचा फोन येईल, कोण म्हणेल बाळासाहेब थोरातचा फोन येईल, कोण म्हणेल अतुल बेनकेंचा फोन येईल. लोकांनी आपल्या हेतूसाठी, आपल्या फायद्यासाठी एकत्र आलं पाहिजे.
याच्यासाठीच तुम्ही जे आता महत्वाचा मेन प्रश्न विचारलाय, लंके साहेबाचा फोन येईन, अतुल बेनक्यांचा फोन येईन, वळसे पाटलांचा, इकडून इकडून बाळासाहेब थोरातांचा फोन येईन.
शेतकरी वाटून जातात ना.
काय झालं, शेतकरी हा कुणाच तरी दावणीला बांधलेला आहे, सहकार क्षेत्रामध्ये कुठंतरी दावणीला बांधलेला आहे. आणि मग काहीतरी माझ्यासारखे जे कार्यकर्ते आहेत, मला जरा थोडंसं असं म्हणजे आता मी स्पष्ट बोलतो, माझ्यावर घेतो, कुणाचं नाव न घेता, माझ्या खिशात जरा थोडा माल टाकला ना, मग ऑटोमॅटिक मी 10-5 शेतकरी गोळा करतो आणि तो संप फोडवण्याच्या मागे लागतो. आज फक्त सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांनी एकत्र येणं आणि यांच्या पोटऱ्यांच्या तरच परिस्थिती बदलणार आहे, नाही तर तुम्हाला काय मग येणार, गोड गोड बोलणार.
तर माझा थेट प्रश्न आहे, केंद्राची निवडणूक पुढ्यात आहे, केंद्रामध्ये भाजप विचाराचं सरकार असावं का शेतकऱ्यांच्या विचाराचं सरकार असावं?
हा हा दोन मिनिटं दोन मिनिट दोन मिनिटं दोन मिनिट. आज परिस्थिती अशी आहे की हा महाराष्ट्राचा प्रश्न नाही शेतकऱ्यांचा, हा उभ्या भारतातला प्रश्न आहे. पण आज जर बारीक विचार केला, चांगला अभ्यास जर केला, शेतकऱ्यांच्या धोरणाचा हा विचार जर बारीक केला तर आज केंद्रात मोदीचीच गरज आहे. तुम्ही चांगला अभ्यास करा. आज आज कांद्याला बाजार नाही म्हणून आपण शेतकऱ्यांसोबत, माझाही कांदा खपतोय कमी भावात, मला त्याचं वाईट वाटतंय. पण आज आपला देश कुठल्या पातळीवर होता, कुठल्या पातळीवर आलाय. आज बाहेरल्या देशांच्या अमेरिकेचं काही काळात एक अमेरिकेचा वर्ष्ट होतं आपल्यावर. आज
देशाचं संरक्षण म्हणून मोदी पाहिजे, शेतकऱ्यांसाठी काय?
मोदी पाहिजे, शेतकऱ्यांसाठी पाहिजे. मग शेतकरी एकत्र आले पाहिजे, सर्वात महत्वाचा शेतकरी एकत्र आले पाहिजे, सर्वात मुद्दा हाच आहे.
हो, एका शेतकरी एकत्र आले पाहिजे. यांचं म्हणणं एक मिनिट, यांचं म्हणणं शेतकरी एकत्र आले पाहिजे.
हा
शेतकरी एकत्र यायला, शेतकऱ्यांची एकजूट व्हायला सगळ्यांचा विचार एक झाला पाहिजे. का जर
यांचं म्हणणं आहे मोदींचं काम चांगलं आहे.
नाही, संरक्षणाच्या बाबतीत जर विचार केला, संरक्षण क्षेत्राच्या बाबतीत तर ठीक आहे, पण शेतीच्या बाबतीत विचार केला पाहिजे ना.
यांचं म्हणणं आहे मोदींचं काम चांगलं आहे.
शेतकऱ्यांच्या बाबतीत विचार केला पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे.
थांबा, खाजगीत कोणी बोलू नका. हा, तुम्हाला काय सांगायचंय?
बोला त्यांशी घ्या.
शेतकऱ्यांच्या
मी एक शेतकरी या नात्याने बोलतो. शेतकरी आणि आपल्या देशाच्या हिताच्या दृष्टीने मोदी सरकार चांगले, एक भक्कम नेतृत्व आहे. परंतु शेतकऱ्यांसाठी सुद्धा मोदी सरकारनं सहकार्य केलं पाहिजे, विचार केला पाहिजे. कारण आज परिस्थिती अशी आहे, शेतकऱ्यांना कुठलंही पीक घ्यायचं म्हटलं, कांद्याचं पीक घ्यायचं म्हटलं खर्च भरपूर प्रमाणात आहे, खर्चाचं प्रमाण वाढले आणि खर्चाचं प्रमाण आणि उत्पन्न याचा हिशोब बसला पाहिजे, नाहीतर शेतकरी पार मेटाकुटीला येईल. म्हणून शेतकऱ्यांचा सुद्धा विचार सरकारने केला पाहिजे. निसर्गाची अवकाळा तर पाहायलाच मिळते आपल्याला रोज कसं वातावरण आहे, त्यामुळे मोदी सरकारने शेतकऱ्यांचा विचार करावा.
आता यांचं म्हणणं आहे मोदी सरकार चांगलं आहे, त्यांनी शेतकऱ्यांचा विचार करावा. तुम्ही काय सांगाल?
हा, मग ते हे महत्वाचा मुद्दा आहे ना. त्यांनी
तुम्ही मगाशी म्हणाले मोदी सत्तेवर नकोच आहेत,
मग शेतकऱ्याचं जर नुकसान होत असेल तर प्रत्येक शेतकऱ्याची अशीच प्रतिक्रिया राहील ना. जर शेतीमालाला हमी भाव नाही दिला तर माणूस काय म्हणणार?
पण यांची प्रतिक्रिया आल्यावर तुमची प्रतिक्रिया बदलली.
नाही, बदलली म्हणजे आता संरक्षणाच्या बाबतीत समजा ठीक आहे, पण शेतकऱ्याचा मात्र त्यांनी विचार केला पाहिजे.
आज आपण जगलो तर बाकीच्यांचा विचार करू शकू. आज शेतकरी अक्षरशः मातीमध्ये गेलाय.
शेतकऱ्याचा विचार केला
निवडणुकीच्या वेळेला जी जी दिलेली आश्वासनं काय काय म्हणाले होते ते शब्द जर पाळता येत नसतील तर यांना खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही. शेतकरी बांधवांनी एकत्र होणं गरजेचं आहे. दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही. प्रत्येक शेतकरी कुठल्या ना कुठल्या नेत्याच्या वाट्यावर गेलेला असतो, प्रत्येकाची वाटणी झालेली असते. तुम्ही कधीतरी एकत्र होणार आहे का नाही?
आम्ही एकत्र व्हायला आता सगळ्या शेतकऱ्यांनी संघटित विचार केला पाहिजे का आपल्या शेतीमालाला जर हमीभाव देत नसेल तर याचा आपण पुढे येणाऱ्या निवडणुकीत ते विचार केला पाहिजे ना शेतकऱ्यांनी, का आपली बाजू कोण लावून धरते, कोण मांडते. कारण आजच्या बाजारात कांदा परवडतच नाही. तीच परिस्थिती दुधाची झाली. दुधाच्या पशुखाद्याचे दर वाढले, भुशाच्या गोणीची किंमत 1350 रुपये, 1610 रुपयाला कांडी, आणि जर 25 आणि 26 रुपये जर दूध जात असेल तर आपल्या पिण्याच्या पाण्याच्या बाटलीची किंमत 20 रुपये, दूध 25 रुपये जाते.
बिसलरीच्या बाटलीला जास्त
शेतकऱ्याला परवडत नाही. ज्या शेतकऱ्यांनी नाबार्ड मार ऐका, ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढून जर्सी गाया, संकरित गाया खरेदी केल्या त्यांचे हप्ते तर वेळेवर जायला पाहिजे ना. कारण पुन्हा त्या त्या संस्था शेतकऱ्याच्या दारात येणार, तुम्ही कर्जाचा हप्ता भरा, पण त्याचे पैसे आजच्या ह्या दुधाच्या बाजारभावात भुशामध्येच निघून जातात.
तुमचं गाव कुठलं?
बाबुळवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
तालुका? तुमचे लंकेजी, लंकेच ना? मग लंके साहेब शेतकऱ्याच्या सोबत आहेत का?
हा, ते शेतकऱ्यांची बाजू मांडतात, पण आता परिस्थिती अशी झाली.
ते कोणासोबत गेले?
अजित दादा बरोबर गेला.
मग आता लंके सज्जन आणि अजित पवार वाईट, असं कसं हो मग?
आता ते त्यांचा हे पहा, तो प्रश्न राजकीय आहे. तो त्यांचा प्रश्न राजकीय आहे.
शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आज शेतकरी घाम गाळतोय. या ठिकाणी शेतकरी सकाळी येतो, रांग लावतो, लाईनमध्ये उभा राहतो. इथं ना चहा पाण्याची व्यवस्था ना जेवणाची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी कोण काय करतंय? लंके साहेबांची जबाबदारी नाही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायचं?
सगळ्यांची जबाबदारी ना, त्यांची जबाबदारी आहे.
आपण विचार पहिला लंकेंचा करू.
हा, त्यांची जबाबदारी, त्यांनी सुद्धा शेतकऱ्याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. सत्तेत जरी असले पण शेतकरी हा देव माणूस आहे.
शरद पवारांची मदत घेऊन आमदार झाले आणि आता विकासासाठी अजित पवारांसोबत गेले. 2024ला तुम्ही त्यांना पुन्हा निवडून देणार का?
आता ऐका ऐका, हे पहा, आम्हाला जर जर त्यांनी ऐका, त्यांनी जर शेतकऱ्यांचा विचार केला
हा विषय हसण्याचा नाही. निलेश लंके काय आपले दुश्मन नाही. शेवटी आपले जे प्रश्न सोडवतील, उद्या मग कोणी असो, जो आपल्या पाठीशी, त्याच्यासाठी आपण लढायची तयारी आहे.
नाही, जे शेतकऱ्यांच्या बाजू लंके साहेबांनी जर शेतकऱ्याची बाजू लावून धरली तर खंबीरपणे आम्ही त्यांच्याबरोबर राहू.
आपण पाहतोय शेतकऱ्यांच्या भावना प्रचंड तीव्र आहे. महागाई वाढलेली आहे, दुधाचे बाजारभाव पडलेत, खताच्या किमती वाढलेल्या आहेत, सुगराच्या किमती वाढलेल्या आहेत. शेतामध्ये पिकवलेल्या कुठल्याही पिकाला योग्य बाजारभाव मिळत नाही. निसर्गाचा लहरीपणा ह्या बळीराजाच्या अगदी मानगुटीवर बसलेला आहे. बळीराजा आज प्रचंड अडचणीमध्ये आहे. हे मायबाप सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील असं फक्त म्हणतायत, टोलेजंग भाषणं करतायत, परंतु शेतकऱ्याला काही मदत करत नाही. भविष्यकाळात जर शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्यकर्त्यांना तुम्ही उभे राहिले नाही तर या सगळ्यांचा तळतळ मात्र तुम्हाला भोगावा लागेल. Suresh Wani, Vighnahar Times, Alephata.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.